नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता येत्या दोन दिवसामध्ये जमा होणार आहे, अशा पद्धतीचा gr शासनाकडून निर्गमित केला गेलेला आहे. तर या संदर्भात ज्या महिला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेतात तसेच नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात अशा महिलांच्या खात्यामध्ये पाचशे रुपये हे जमा होणार आहेत आणि ज्या राहिलेल्या महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये हे त्यांना कंटिन्यू असे चालू राहणार आहेत. येत्या दोन दिवसामध्ये हा हप्ता मिळणार आहे, अशा पद्धतीचा gr शासनाकडून निर्गमित केला गेलेला आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. तर हा हप्ता महिलाच्या फक्त डी बी टी खात्यामध्ये जमा होणार आहे. जे खातं आपल्या आधारला संलग्न आहे, आधार लिंक बँक खात्यामध्येच हा हप्ता जमा होणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.